ग्रामीण रुग्णालय सोळांकूर येथे महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेचा शुभारंभ सोहळ्याप्रसंगी डॉक्टर प्रकाश आंबेडकर माहिती देत होते. यावेळी आरोग्य उपसंचालक डॉक्टर दिलीप माने, जिल्हा शल्य चिकित्सालय डॉक्टर सुप्रिया देशमुख, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे, ग्रामीण रुग्णालय सोळांकूरच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्योती कोले, औषध निर्माण अधिकारी विद्यानंद कोरे आदी मान्यवर उपस्थित होते. पालकमंत्री प्रकाश आंबेडकर म्हणाले, आरोग्य विभागामार्फत रुग्णांना चांगल्या व दर्जेदार सुविधा द्या. आरोग्य सेवा देताना आरोग्य विभागाचे खाजगी दवाखान्यात देत असलेल्या सेवांपेक्षा अधिक चांगल्या प्रकारची सेवा देण्यात यावी. रुग्णालयामार्फत रुग्णांना सर्व प्रकारची औषधे मोफत देण्यात यावीत. प्रास्ताविकात सोळांकूर ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्योती कोले यांनी सोळांकूर ग्रामीण रुग्णालयात देत असलेल्या आरोग्य सेवांबाबत तसेच या रुग्णालयात गेल्या चार महिन्यात दीडशे विविध आजारांवर शस्त्रक्रिया करण्यात आल्याबद्दल सादरीकरणाद्वारे माहिती दिली. परंतु पाच लाखांवरील उपचारासाठी निधी कमतरता भासते. त्यासाठी राज्य शासनामार्फत मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाच्या शर्थीवर आरोग्य विभागामार्फत कॉर्पस फंड उभा केला जाणार आहे. या कॉर्पस फंडमधून पाच लाखांवरील आजारांसाठी मदत होणार असून याचा उपयोग राज्यातील अनेक गरजू रुग्णांना होईल, अशी पालकमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी माहिती दिली.
सोळांकूर ग्रामीण रुग्णालयामध्ये आज महात्मा फुले आरोग्यदायी योजनेच्या एका अत्यंत महत्त्वपूर्ण आणि महत्त्व अतिशय उपयुक्त अशा योजनेचे शुभारंभ झाला. खरं तर सोळांकूर हा राधानगरी तालुक्यातील सरवडे पट्ट्यातला एक मोठा अशा पद्धतीचा दवाखाना आहे. या दवाखान्यामध्ये ज्या पद्धतीची सुविधा उपलब्ध झाली त्यामुळे या भागातील हजारो नागरिकांच्यासाठी एक अत्यंत चांगल्या पद्धतीची मोफत शस्त्रक्रिया होण्यासाठीची सुविधा उपलब्ध झाली. राज्य शासनाच्या अनेक योजनांमधला अत्यंत महत्त्वाची असणाऱ्या या योजनेचा शुभारंभ, लोकार्पण, त्यानिमित्तानं या भागातल्या लोकांची एक चांगली सेवा लोक करण्याची संधी महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागाच्या मार्फत या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी काम करणाऱ्या या विभागा या दवाखान्याच्या डॉक्टर आणि त्यांचे सगळे सहकारी या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकांची सेवा करावी आणि त्यांचे आशीर्वाद घ्यावेत अशा पद्धतीची अपेक्षा सुद्धा त्यांच्याकडून व्यक्त करतो. महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री सहायता निधीचं काम अत्यंत चांगल्या पद्धतीनं चाललेलं आहे. याच धर्तीवरती ज्या पद्धतीनं महात्मा फुले आरोग्यदायी योजनेमध्ये पाच लाखापर्यंतचे उपचार केले जातात, परंतु त्यानंतर सुद्धा निधीची अपूर्णता होते. त्यासाठी राज्य शासनाच्या वतीने कॉर्पस फंड तयार केला जातोय, ज्या कॉर्पस फंडमधनं पाच लाखाच्या वरती सुद्धा जे काही आजार असतील त्या आजारांच्यासाठी मदत केली जाणार आहे आणि त्यासाठी स्वतंत्र अशा पद्धतीच्या कॉर्पस फंडची आपण नियुक्ती निर्माण करतोय, ज्याचा उपयोग राज्यातल्या अनेक गरजू अशा रुग्णांना होणार आहे.
उमरखेड तालुक्यातील धनज हे आदिवासी गाव म्हणून ओळखले जाते. याच गावाला समोरच्या बाजूला एक उंच धरण आहे. त्या धरणाचे पाणी जवळपास अकरा एकर जमीन एरिगेशन करते आणि तीन ते चार गावाला याच धरणामुळे पिण्याचे पाणी मिळते. एवढ्या भरपूर प्रमाणात पाणी असून सुद्धा आज रोज धनजवासी यांना आठ ते पंधरा दिवसांनंतर पाणी मिळते, ही दुर्दैवाचीच गोष्ट आहे. धनज येथील धरण हे कधीच कोरडे होत नाही, पण यावेळेस कोरडे झाले आणि गावावर पिण्याच्या पाण्याचे संकट उभे राहिले. वॉटर सप्लायची विहीर बारा ते पंधरा फूट खोल आहे. धरण आटल्यामुळे विहिरीसुद्धा आटल्या. ग्रामपंचायत ते विहीर अधिग्रहण करतील का? लोकांना वेळेवर पाणी मिळेल का? गावातील लोक सर्व समजदार असल्याकारणाने ग्रामपंचायत ही त्या लोकांची खरोखरच लूट करत आहे. या ग्रामपंचायतीवर कोणाचं वचक नाही. गावातील मजूर हे एकमेकांच्या विरोधात जात नाहीत. हे लोक त्यांच्यामुळे गावकऱ्यांचा भरपूर फायदा घेत आहेत. निवडणूक होण्याच्या आधी सर्व राजकारणी गावामध्ये पळत येतात आणि निवडणूक झाली की दुर्लक्ष करतात. हीच खरी त्यांची शोकांतिका आहे.
हर घर जल म्हणजे प्रत्येक घरासाठी अनुवादित पाणी हे भारत सरकारच्या जलशक्ती मंत्रालयाने दोन हजार एकोणवीसमध्ये जलजीवन मिशन अंतर्गत सुरू केलेली योजना आहे, ज्याचे उद्दिष्ट दोन हजार चोवीसपर्यंत दीर्घकालीन आधारावर प्रत्येक ग्रामीण कुटुंबाला दरडोई पंचावन्न लिटर नळाचे पाणी नियमितपणे उपलब्ध करून देण्याच्या उद्दिष्टाने केली होती. कोट्यावधी रुपये खर्च करून जलजीवन मिशन योजना राबवली आहे. टाक्यांचे काम अर्धवट झालेले आहेत. गावातील नळ योजना सुद्धा दूर केली नाही. भर उन्हाळ्यात गुरांना पिण्यासाठी पाणी मिळत नाही. ग्रामपंचायतीला वारंवार सांगूनही अद्याप नळाला पाणी व्यवस्थितरित्या आलेच नाही, हे दुर्दैवच म्हणावे लागेल. एकीकडे आपण देशाचा पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव साजरा करतो आणि दुसरीकडे आजही पाण्यासाठी लोकांना वणवण फिरावं लागतंय. यावर प्रशासन, नेते मंडळी आणि पुढारी मात्र मूग गिळून गप्प बसले आहेत.